बदलापूरच्या शाळेत 2-4 वर्षाच्या मुलींवर जे अमानुष अत्याचार करण्यात आले आणि त्या घटनेला 4 दिवस झाल्यानंतर सुद्धा शाळेने हे प्रकरण दडपवण्याचा प्रयत्न केला का पोलिसांनी हे प्रकरण दडपवण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावरती जास्ती मोठ्या प्रमाणात गृहमंत्र्यांनी कारवाई केली पाहिजे, ती पण होताना दिसत नाहीये. मुख्यमंत्र्यांच्या ठाणे जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या घटना होत आहेत आणि लहान मुलांना जेव्हा आम्ही शाळेत पाठवतो तेव्हा शाळेत जर मुलं सुरक्षित नसतील, शाळेचा CCTV footage camera चालू आहे की नाही, रेकॉर्डिंग चालू आहे की नाही, हे रेग्युलर दररोजच्या दररोज याचं चेकिंग व्हायला पाहिजे, याचं गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. अगदी साध्या शाळा, प्राथमिक शाळांपासून ते मोठ्या 5 स्टार हॉटेल सारख्या शाळा ज्या आहेत त्यांच्यामध्येही लहान मुलं सुरक्षित नाहीयेत. आणि शाळेच्या स्टाफमध्ये आपण बघतो तेव्हा जास्ती मोठ्या प्रमाणात महिलांचा, सफाई कामगार असतील, शिपाईची पोस्ट असेल, त्याच्यावरती महिला मोठ्या प्रमाणात असल्या पाहिजे. आपल्याला माहिती आहे अनेक वेळा स्कूल बसमधनं येताना सुद्धा मुलांवरती अत्याचाराच्या घटना घडलेल्या आहेत. एक तर बस चालक हा फक्त जरी जेंट्स असला तरी बाकीच्या स्टाफमध्ये लेडीज असणे आवश्यक आहे, कारण ह्या प्रकरणावरती लहान निरागस मुलांवरती पाळत ठेवून त्यांना कुठेतरी टॉयलेटमध्ये, कुठेतरी पॅसेजमध्ये गाठलं जातं आणि असे अमानुष विकृत अत्याचार होत आहेत. आपण कलकत्त्याच्या महिला मुलीच्या डॉक्टर मुलीवरती सुद्धा अत्याचार बघितले. मोदी सरकार आज सत्तेमध्ये आहे, त्यांनी आता फाशीच्या शिक्षेची तरतूद केलीच पाहिजे, कारण आज ज्या प्रकारे लोक रस्त्यावरती उतरले आहेत, त्यांनी लोकल अडवल्या आहेत आणि लोकांची मागणी आहे की फाशीची शिक्षा झाली पाहिजे. तेव्हा अशा विकृतांना जर काय आवर घालायचं असेल तर असे 8-10 जण, 2-4 जण फासावर गेल्याशिवाय त्याला लोकांची जी मागणी आहे ती बरोबर आहे आणि त्यांची हिंमत होणार नाही. म्हणून गृहमंत्र्यांनी ताबडतोब ही महाराष्ट्रातल्या लोकांची मागणी केंद्र सरकारपर्यंत पोहोचावी. आणि फक्त पोलीस हे काय मंत्र्यांच्या संरक्षणासाठी आणि मुख्यमंत्र्यांच्या संरक्षणासाठी आहे का? आमच्या महिला, आमच्या लहान मुलं सुरक्षित नाहीये याची दखल आता प्रशासनाने घेतली पाहिजे आणि ज्या पोलिसांनी हे प्रकरण अत्यंत गांभीर्याने घेतलं नाही अशा लोकांना ताबडतोब पोलिसांना बडतर्फ केलं पाहिजे.